कार्यक्रम सुरू झालेला आहे. ज्या Avadhoot गुप्तेंनी शिवसेनेच्या ब्रँडिंगसाठी दोन अप्रतिम गाणी लिहिली, ते Avadhoot gupte आणि Swapnil bandodkar हे परफॉर्म करतायत. आणि त्यानंतर आता आपण इथली गर्दी पाहतोय, शिवसैनिकांची प्रचंड गर्दी झालेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण बॅनर पाहिला व्यासपीठावरचा, तर त्याच्यामध्ये भगवी शाल परिधान केलेला एक मोठा फोटो Eknath शिंदेंचा आहे, ज्याच्या बाजूला Balasaheb ठाकरेंचा देखील फोटो आहे. ज्या मुद्द्यावरून Sanjay राऊतांनी टीका केलेली होती की आता तुम्ही फक्त मीच बाळासाहेब एवढं सांगणं बाकी ठेवलेलं आहे, ते चित्र आपल्याला सध्या बॅनरवर पाहायला मिळतंय. भगवा रंग, भगवी शाल ही अभिमानानं Eknath shinde यांनी ओढून घेतलेली आहे, पांघरलेली आहे. तर दुसरीकडे इथे शिवसैनिकांची प्रचंड गर्दी झालेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हापासून शिवसेनेमध्ये उभी फूट पडली, Eknath shinde आणि त्यांच्या शिवसेनेला कायमच गद्दार, त्यांच्या मेळाव्याला गद्दारांचा Melava असं हिणवलं गेलं. पण आम्ही गद्दार नाही तर आम्ही विचारांशी एकनिष्ठ आहोत, आमच्याकडे घराण्याचा वारसा नाही तर विचारांचा वारसा आहे, असं म्हणत शिवसेनेची धुरा पुढे नेण्याचं काम सध्या शिंदे आणि त्यांचे शिवसैनिक करताना आपल्याला दिसतायत. महानगरपालिका निवडणुकांचं मोठं आव्हान आहे. कुठून आलाय?
पालघर, पालघर, पालघर.
पालघरमधून. काय भावना आहे?
आज मी एवढ्या माझ्या 28च्या आयुष्यात फर्स्ट टाइम इथे दसरा मेळाव्याला आलोय. 28 वर्ष मी हाच विचार होता की कधी मला हा अनुभव घेता येईल आणि शिंदे साहेबांमुळे आज अनुभव माझा पूर्ण झाला.
शिवसेनेचा दसरा Melava हा प्रत्येक शिवसैनिकाच्या आयुष्यातील सुवर्ण क्षण आहे आणि या सुवर्ण क्षणाचे आम्ही साक्षीदार आहोत.
विचारांचं सोनं लुटायला आलेत. काय ऐकायचंय, काय अपेक्षा आहेत Eknath shinde?
खूप काही अपेक्षा आहेत, आता बघूयात.
काय अपेक्षा आहे?
अपेक्षा आहे तर आम्ही कधी बाळासाहेब दिघे साहेबांना भेटलो नाहीये, पण त्यांचा जो वारस घेऊन चालले आहेत ते बघायला आम्ही इकडे आलोय. शिंदे साहेब त्यांचा वारस घेऊन पुढे चाललेत, ते बघायसाठी आम्ही इकडे आलोय पालघरवरनं.
महापालिका निवडणुका जवळ येत आहेत, कार्यकर्ते त्यांची ताकद खूप जास्त महत्वाची असणार आहे. कशा पद्धतीने उतरणार आहात मैदानात?
आम्ही सगळं काही हाताशी घेऊन आम्ही रिंगणात उतरणार आहेत.
त्यामुळे आता आपण पाहतोय, जसं आपण सांगतोय मगासपासून की महापालिका निवडणुका, जास्तीत जास्त महापालिका स्वतःच्या ताब्यात ठेवणं हे Eknath शिंदेंसाठी महत्वाचं असणार आहे आणि त्यासाठी देखील कार्यकर्त्यांची ही गर्दी, कार्यकर्त्यांची ही संख्या, त्यांचं हे पाठबळ अत्यंत महत्वाचं आहे. Common man ही Eknath शिंदेंची जी प्रतिमा आहे ती प्रतिमा पुन्हा पुन्हा दाखवण्याचा, जनमानसावर बिंबवण्याचा प्रयत्न या दसरा मेळाव्यातून आपल्याला दिसतोय. महापालिका निवडणुकांच्या आधीचा हा दसरा Melava आहे, त्यामुळे अर्थातच Eknath शिंदेंच्या बोलण्याकडे, त्यांच्या मुद्द्यांकडे लक्ष असेल, पण शिवसेनेचे मुख्य नेते असण्यासोबतच ते राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत. ती एक मोठी जबाबदारी त्यांच्या खांद्यावर आहे आणि ती जबाबदारी ते विसरलेले नाहीयेत, कारण का पूरग्रस्तांसाठी मदतीचे टेम्पो हे हा Melava सुरू होण्यापूर्वी किंवा त्यांचं भाषण सुरू होण्यापूर्वी पाठवले जाणार आहेत, त्याला फ्लॅग ऑफ केला जाणार आहे आणि मग त्यानंतर हा दसरा Melava सुरू होणार आहे. Eknath शिंदेसमोर Mumbai त मोठं आव्हान आहे, कारण का ठाकरे बंधूंच्या युतीचा माहोल खूप मोठ्या प्रमाणात झालेला आहे. विधानसभेची गणितं आहेत, पण विधानसभेच्या गणितं ही महानगरपालिकेच्या निवडणुकांसाठी कितपत लागू होतील हाही तेवढाच महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण का महानगरपालिका निवडणुकांमध्ये.